असं बोललं जातंय दोन सर, सर असं बोललं जातंय दोन तीन बैठका झाल्या आहेत, सुटत नाहीये.
मराठी मराठी जागेचा पेच कुठंच नाही. मी परवा पण सांगितलेलं आहे की अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी लढेल. त्यामुळे कुठलाही वाद जागा वाटपामध्ये नाही. त्यामुळे त्या याच्यामध्ये आपणही जाऊ नका आणि असा वाद कुठलाही आमच्यामध्ये नाही. मैं आप, मैं आपको बताना चाहूँगा कि आज हमारी महाविकास आघाड़ी की मीटिंग हुई, उसमें खुद प्रकाश आंबेडकर जी भी उसमें शामिल हुए थे. उन्हें जो पहले मीटिंग में उनके जो लोग आए थे, उनने जो प्रस्ताव दिया था, पच्चीस मुद्दे उनने दिए थे. उस मुद्दों के ऊपर एक अ, कमेटी बनाने का आग्रह उनका था. पृथ्वीराज चौहान जी की अध्यक्षता में एक कमेटी बनाई जाएगी, सभी दलों के उसमें प्रतिनिधित्व रहेंगे और आठ दिन के अंदर वो प्रस्ताव अ, को सकारात्मक दिया जाएगा. और कुछ और मुद्दे जिसमें हमारे कांग्रेस पक्ष के अ, जो दल है, अ, समाजवादी के अ, जो दल है, अ, शेतकरी कामगार पक्ष का दल है, ऐसे सबसे उसमें डिटेल दिए जाएंगे और उस तरह का एक प्रेजेंटेशन उसमें दिया जाएगा और उसी को फिर मैनिफेस्टो कैसे करने का उसके ऊपर एक डिस्कशन होगा. और अ, लोगों के सामने जाते समय में ये सब मुद्दों को लेके, क्योंकि ये लड़ाई, क्योंकि जो सत्ता में बैठे हैं वो डर आ, आ, बताकर और ई डी और सी बी आई का डर बताकर जिस तरह से राजनीति कर रही है, उन, उनके सामने जाना है तो जनता के मुद्दे लेकर जाने की एक भूमिका हम लोगों ने आज की है. और मुझे लगता है कि एक हफ्ते में वो प्रस्ताव पूरा तैयार होगा और आ, अगले हफ्ते में जब मीटिंग होगी उसमें सीट शेयरिंग का भी इशू क्लियर होगा.
नाना भाऊ, बहुत ही सूचक शब्द में जो है प्रकाश अंबेडकर ने ये टिप्पणी की है कि जो इंडिया गठबंधन के साथ हो रहा है वो महाविकास आघाड़ी में ना हो. वो ये तब कह रहे हैं उन्हें बहुत देर से बुलाया गया या जिस प्रकार से वो चाहते थे उनकी अगवानी हो, उस प्रकार से नहीं हुआ. सीट शेयरिंग को लेकर के भी तनातनी है. आप क्या है माने नहीं माने, लेकिन आठ से दस सीटों को लेकर के आप लोगों का विवाद अभी भी बना हुआ है, तो ऐसी स्थिति में सामंजस्य कैसे बनाएंगे?
कोई विवाद हमारे में नहीं है. जितना महायुति में विवाद है, आपने देखा होगा कि उसकी तो निंदा करना चाहिए. राज्य के एक ज्येष्ठ मंत्री, ओ बी सी के पिछड़े जाति के मंत्री छगन भुजबल को सत्ता पक्ष के विधायक ने लात मार के भगाने की बात कर रहे हैं, तो वो आ, वो उस बात को क्या गौर नहीं कर रहे आप लोग? इस तरह से बर्ताव किया जाता है पिछड़े जातियों के साथ?
और इस तरह की जब बातें होती है उसके बारे में चर्चा क्यों नहीं होती है? और उसकी बात का हम निषेध करते हैं। और रही अंबेडकर जी के साथ, बाला साहब के साथ हमारा, आज आपने देखा होगा कि हम साथ में मिलके आए, आपके सामने खड़े हुए, कोई भी विवाद हमारे में नहीं है। लेकिन जब विवाद नहीं है उसको विवाद बनाने की क्यों आप कोशिश कर रहे हो?
वो कह रहे हैं बीजेपी का ऑफर है उनके पास।
लेकिन वो जो महायुति में जो पाप चल रहा है उसके बारे में क्यों नहीं चर्चा करते? क्यों बीजेपी बीजेपी ने जिस तरह से देश को तबाह कर दिया है उसके उसके बारे में चर्चा क्यों नहीं की जाती है? यह भी सवाल आप लोगों से मैं पूछना चाहूंगा।
संजय गायकवाडांबद्दल
सर, एक सवाल ये है कि उन्होंने कहा कि इसके पहले ममता बनर्जी, फिर नीतीश कुमार, फिर आम आदमी पार्टी और अब सपा ने ग्यारह सीटों देकर सीटें जो है यूपी में देकर एक तरह से आप लोग को इंसल्ट किया है, आप लोग नाराज है और इसलिए सारे इंडिया गठबंधन के लोग एक दूसरे से अलग हो रहे हैं।
देखो, दूसरे राज्यों में दूसरे राज, देखो मेरे मेरा यही समझना कि Maharashtra एक शाहू फुले अम्बेडकर विचारधारा का स्टेट रहा है और जो भी क्रांति बनी है वो Maharashtra से बनी है।
सर।
और हम लोगों ने, सब लोगों ने मिलकर ये सोचा है कि अब संवैधानिक और लोकतांत्रिक व्यवस्था खतरे में है और जिसमें हमारा चौथा स्तंभ भी उसको भी उसके उसको भी दबाया गया है। ऐसे समय में हम लोगों ने एक साथ आकर लड़ने का एक मानस हमने बनाया है और पूरी ताकत के साथ हम लड़ेंगे और हम जीतेंगे देश के अलग राज्यों में, क्योंकि यही से मैसेज पूरे देश में जाएगा और ये संकल्प लेके हम लोग आज बैठे थे।
सीट बंटवारे को लेकर के कुछ बातें हुई हैं, क्या इक्वल सीट शेयरिंग होगी सभी दलों के बीच में?
अभी अड़तालीस जगह में महाविकास आघाड़ी लड़ेंगी। हमारे मेरिट के आधार पर सीट का बंटवारा होगा और सभी जगह महाविकास आघाड़ी जीतेंगे।
सर, झिशान सिद्दीकी आणि बाबा सिद्दीकी जे आहेत ते बाबा सिद्दीकी पक्ष
अ, स- संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीनं भुजबळ यांच्याबद्दल चर्चा वक्तव्य केलंय त्याचा तुम्ही निषेध करताय.
एका मागासवर्गीय मंत्र्यांना आणि सिनियर मंत्र्यांना या पद्धतीनं वक्तव्य करून या सरकारची मानसिकता, जी भाजपची मानसिकता आहे, जी खालच्या दर्जाच्या लोकांना ज्या पद्धतीनं शिवीगाळी देऊन लात मारून हाकला अशा पद्धतीचं वक्तव्य करणं ते निषेधार्थ आहे. सरकारने माफी मागावी आणि संजय गायकवाडला पहिले त्याला निलंबित करावं अगर या सरकारमध्ये धमक असेल तर. आणि या पद्धतीनं Maharashtra मध्ये ओबीसी वर्सेस मराठा असे विवाद निर्माण करून, जसं स्वतः अजित पवार म्हणतात की मी या अध्यादेशाच्या विरोधात कोर्टात जाणार आहे, अजित पवारांचं स्टेटमेंट आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री स्वतः या अध्यादेशाच्या, मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाच्या विरोधात कोर्टात जायची तयारी दाखवत असेल तर या सरकारमध्ये काय आलबेल चाललेलं आहे, काय चाललेलं आहे? दोन समाजामध्ये भांडणं लढवायचे आणि महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न बाजूला सारायचे. हा तमाशा Maharashtra मध्ये कधी झाला नाही. ते हे भाजप प्रणित येड्याचं सरकार Maharashtra त करते आहे, हे महत्वाचं आहे. आणि ती लढाई आमच्यासाठी महत्वाची आहे की राज्याला बर्बाद आम्ही होऊ देणार नाही. आम्ही सगळेजण मिळून ही लढाई जिंकू आणि या पद्धतीची वात्रट आणि राज्याची तिजोरी लुटण्याचं पाप जे हे लोक करतात आहेत, राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट ज्या पद्धतीने माजवलेली आहे, आपल्याला लक्षात असेल की ज्या रस्त्याचं उद्घाटन स्वतः नरेंद्र मोदीजींनी केलं, कोणता रस्ता? समृद्धी, ज्यानं समृद्धी या Maharashtra ला येणार आहे. या रस्त्यावर काय रोज किती लोक मरतात ते आपण बघतो आहे, तर ही समृद्धी आहे. दुसरं, आता त्या रस्त्यावर एक यंत्र बसवायला ते निघालेले आहे, त्याची किंमत चारशे कोटी रुपये आहे, त्याची किंमत आता एक हजार चारशे कोटी रुपये केली, हजार कोटी रुपये त्याच्यातून लुटायचं काम हे लोक करतात. आज मीटिंगमध्ये आले होते ना, आपण पाहिलं. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, अजूनही त्यांचा प्रस्ताव असा आहे की जो त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे पंचवीस प्रश्नासहित, त्यामध्ये ओबीसी मराठा आरक्षणाचा इश्यू आहे. ही भूमिका सुद्धा आम्ही विधानसभेत असेल, मीडियासमोरही मांडलेली आहे. त्यामुळे दोन्ही मुद्दे, त्यांची मागणी आणि आमची मागणी जवळपास सारखीच आहे. राहिले मिनिमम कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या आधारावर त्याबद्दलचा एक प्रस्ताव तयार केला जाईल आठ दिवसानंतर, आणि आठ दिवसानंतर एक मीटिंग घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये हा झाल्यानंतर जागा वाटपाच्या बद्दलचा प्रस्ताव त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर देतील.
सर, हिंदी बताइए कि आज की जो बैठक
पार पडली, विशेषतः आज प्रकाश आंबेडकर उपस्थित होते. काय आजच्या बैठकीचा सार आहे?
आज महाविकास आघाडीची आज महाविकास आघाडीची बैठक पार पडली, त्याला सकारात्मक भूमिका बाळासाहेब आंबेडकर असतील, आम्ही सगळ्यांनी घेतली. आणि आमचा एकमेव अजेंडा आहे की जी काही संविधानिक व्यवस्था आणि लोकशाहीवर घात जे सातत्यानं बीजेपी करते आहे, त्याच्यापासून देशाला कसं वाचवता येईल आणि संविधानाला कसं वाचवता येईल याच्यावरचा एक आज आम्ही भूमिका घेतली. त्याच्यामध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम बनवण्याचाही निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्याकडून पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी पण बनवायचा निर्णय झालेला आहे आणि त्या आधारावर आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या रिपोर्ट सादर करून पुढची बैठक आठ दिवसाच्या नंतर घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
हा जाहीरनामा असणार आहे का? पृथ्वीराज चव्हाणांच्या अध्यक्षतेखाली तुम्ही जो
आज जे काही पंचवीस मुद्दे देऊन प्रकाश आंबेडकर साहेबांनी पहिल्याच मीटिंगमध्ये जो प्रस्ताव दिलेला, तर त्याच्यावर आमची सकारात्मक भूमिका आहे आणि काही मुद्दे अजून त्याच्यामध्ये आमच्याबरोबर कम्युनिस्टही आहेत, समाजवादी पक्षाची आहे, शेतकरी कामगार पक्षाची लोक आहेत, विविध घटक जे आज आमच्या महाविकास आघाडीत आहेत त्यांचे सगळ्यांची मतं घेऊन असा प्रस्ताव तो मीटिंगमध्ये साजरा सादर केला जाईल आणि मग तोच पुढं मॅनिफेस्टो म्हणून कसा आणता येईल त्याच्यावरचा एक प्रयत्न केला जाईल.
आंबेडकर यांनी सांगितलं की एनसीपी
बैठकीतून बाहेर पडताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की आम्ही शिवसेना आणि शरद पवारांसोबत आहोत, काँग्रेस सोबत अजून आमचं काही बोलणं झालेलं नाहीये.
हे राष्ट्रवादी
आपण त्यांचं प्रेस कॉन्फरन्स इथं होतो, ते मी बाजूलाच उभा होतो, असं ते काहीच बोलले नाही.
नक्की कुठे अडकतंय
पत्रकारांशी बोलताना बोलले ते.
पण दुसरीकडे ते हे सुद्धा म्हणाले की इंडिया आघाडी अस्तित्वातच राहिली नाही, सगळे इंडिया आघाडीतून बाहेर पडले.
आणि मला तुम्ही तुम्हाला एक बघा, आम्ही राज्याची चर्चा करतो, त्याच्यामुळे इंडिया अलायन्समध्ये देशपातळीवर कुठल्या राज्यात काय होती आहे हे सगळ्यांनाच कळत आहे. बिहारमध्ये जे घडलं ते कोणाला लपलेलं नाही आहे. नितीश कुमार आणि नितीश कुमार आजच नाही तर ते अनेकदा या पद्धतीचं त्यांनी दलबदल केलेला आहे. त्यामुळे आणि तिथली बिहारची परिस्थिती आज वेगळी आहे. त्या ठिकाणी काँग्रेस आणि लालू प्रसाद यादव या दोन पक्षाची ताकद त्या ठिकाणी मजबूत आहे आणि म्हणूनच आज आपण पाहतो की लालू प्रसाद आणि त्यांच्या परिवारावर बीजेपीचे दोन कार्यकर्ते ईडी आणि सीबीआय कसा त्या ठिकाणी वापर केला जातो, कसा दबाव आणला जातो आहे, हे चित्र देश पाहतो आहे. त्याच्यामुळे ही तानाशाह प्रवृत्तीचं राजकारण बिहारमधलं हे देश बघतोय, त्याचे परिणाम बीजेपीला भोगावं लागणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आज जो बैठक हुई है उसके बारे में जरा बताइए.
तुमची आणि प्रकाश आंबेडकर यांची युती.
कॉमन यूनियन प्रोग्राम को लेकर क्या कोई कमेटी बनाई गई है?
जागा जागा वाटपाच्या संदर्भात काही चर्चा झाली?